तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
एक भावनिक प्रसंग आपण सांगला, आई साहेबांनी आपल्याला बॅट लावल्यानंतर आपण भावनिक झाला, मोठा आशीर्वाद मिळाला. तो आशीर्वाद एवढा प्रेरणादायी होता की तेव्हापासून आपण आजपर्यंत काम करताय आणि इथून पुढेही करत राहणार. काय भावना आहे?
खरं तर माढा मतदारसंघातल्या सामान्यातल्या सामान्य लोकांनी त्या ठिकाणी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी सगळे विरोधक प्रस्थापित एकत्र विरोधात येऊन त्या ठिकाणी जनतेने त्या ठिकाणी निवडून दिलं आणि माढा मतदारसंघातल्या सर्व मतदार राजांनी त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, मोठे दादा असतील, खासदार साहेब असतील आणि माझ्यासोबत असलेले सर्व नेते मंडळींनी, माझ्यासोबत असलेल्या सर्व सहकार्याने रात्रीचा दिवस केला आणि या ठिकाणी माझ्यासारख्या सहकार्याला विधानसभेत पाठवलं. आणि माझ्या आईनं जे मला गेल्या 20-21 वर्षापूर्वी वडिलांनी पाहिलेलं स्वप्न त्या ठिकाणी सत्यात आल्यानंतर आईने जे आनंद अश्रू आले आणि आईनं मिठी मारली, हे सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा क्षण होता. आणि हे सगळं माढा मतदारसंघातल्या मतदार राजामुळं त्या ठिकाणी शक्य झालं. त्यांचे खूप खूप आभार आहे.
आपण स्वतः प्रश्न घेऊन अध्यक्षांकडे गेला आणि तिथूनच ही सुरुवात झाली. किती प्रश्न झाले आता?
आत्तापर्यंत 55 प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलायला विधानसभेत संधी मिळाली. 55 प्रश्नावरती बोललो आणि आत्तापर्यंत त्या प्रत्येक प्रश्नाचं पत्र त्या ठिकाणी संबंधित मंत्र्याला देऊन त्या मंत्र्यांकडनं त्याचा पाठपुरावा, नुसतं मंत्र्यांकडे पाठपुरावा न करता सेक्रेटरींकडे, सचिवाकडे जाऊन स्वतः पर्सनली मी स्वतः जाऊन बसून त्याची आता पुढं काय कारवाई करायची आहे, काय करायचं आहे, संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठकी घेऊन याच्यावरती तोडगा, ह्याला मार्ग काय, हा कशा पद्धतीनं बसल आणि याचं बजेट करून ते लवकरात लवकर 3 मार्चला अधिवेशन आहे त्याच्या आत हे सगळे बजेटला प्रोसेस गेली तर बजेटमध्ये त्याच्यावर तरतूद झाली तर मग त्यानंतर पुढचे सगळे मार्ग खुले होतात. आणि म्हणून त्या ठिकाणी हा महिना मला जे जे काय कामं करायचे ते सगळे प्रस्ताव नेऊन तिथपर्यंत आणून त्याच्यावरती बजेटमध्ये तरतूद व्हावी या प्रयत्नात मी आहे. माझी पहिलीच त्या ठिकाणी निवडणूक आहे आणि मी पहिल्याच निवडणुकीत निवडून आलो आमदार म्हणून आणि मग मला त्या ठिकाणी काम करण्याचा अनुभव नाही असं देखील बोललं जात होतं, परंतु मला त्या ठिकाणी स्वतःला सवय आहे की सातत्यानं काम शिकायचं, काम करायचं आणि पाठपुरावा करायचा आणि पाठपुराव्यामुळं मला यश येतं हे आत्तापर्यंतच्या ह्याच्यातलं गमक होतं आणि मी त्याचा पाठपुरावा करतो.
तुमच्या पहिल्याच प्रयत्नात उजनीला फार चांगले दिवस येताना दिसत आहे, जलपर्यटनालाही मंजुरी मिळाली, काय सांगा?
जलपर्यटन होणं हे आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या हिताचं आहे आणि सोलापूरच्या इंडस्ट्रीला ग्रो करणार आहे. तरुण मुलांना रोजगार निर्मिती होतील, इंडस्ट्री ग्रो होईल. त्याचबरोबर आपल्याला पर्यटन स्थळाबरोबर उजनी टेंभुर्णी आणि टेंभुर्णी pandharpur रस्ता देखील फोरलेन झाल्यामुळं त्याच्यात देखील आपल्याला भविष्यामध्ये वेगळे रस्त्याच्यामुळं ट्रॅफिक वाढेल, लोक येतील. अशा सध्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना आपल्यापर्यंत पोचवून जेणेकरून आपल्याला मेंढापूरच्या MIDCचा प्रश्न आम्ही हातात घेतोय, त्याच्यावरती पाठपुरावा सुरू आहे. ज्या ज्या म्हणून विषय आम्ही निवडणुकीमध्ये आश्वासने दिलीत ते सगळे विषय आम्ही पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने करतोय आणि मला नक्की खात्री आहे की त्या ठिकाणी यश येईल आणि मला दिलेल्या जनतेच्या आशीर्वादाला त्या ठिकाणी मी खरा उतरेल.
ज्या भोशातून तुम्हाला मुंबईला जाऊ देणार नाही असं निवडणुकीच्या दरम्यान म्हणलं जात होतं, एकंदरीतच तुमचे आमदार होऊ देणार नाही असा संकल्प केला होता, त्याच भोशामध्ये तुमची पहिली विजय सभा होती भव्य दिव्य.
खरं आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे या सगळ्या ह्याच्यात. त्यांनी अजून एक वाक्य बोलले होते, जरा जवळ घेऊन हाबडा द्या. मी जवळच गेलो नाही आणि जे जवळ गेले त्याला त्यांनी त्या बरोबर हाबडा दिला. त्यामुळं मी यांना ओळखलं होतं. मला माहिती आहे की माझ्यासोबत सामान्य लोक आहेत, नेते मंडळी हे कशावर कोण चाललंय, मग तळेकर सरनी सांगितलं कसं कसं चाललंय, काय कोणाचं काय, त्यामुळं मी त्या डील बिलवर बोलत नाही. परंतु मूळ मुद्दा असा आहे की सामान्य लोक माझ्यासोबत आहेत आणि या सामान्य लोकांनी मतदानातून मला भोशातून त्या ठिकाणी 575 मताचं मताधिक्य दिलं आणि मग ज्या भोशातून त्या ठिकाणी एल्गार पुकारला जातो, भोशातून त्या ठिकाणी चॅलेंज दिलं जातं आणि भोसं हे कोणाच्या मागं आहे हे कालच्या निवडणुकीत त्या ठिकाणी जाणवलं. आणि ज्या भोशा सर्व ग्रामस्थांनी, मतदार राजांनी माझ्यासारख्या सामान्याच्या डोक्यावरती हात ठेवला आहे, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आहे, त्यांचे धन्यवाद मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यांचा सगळ्याचा आशीर्वाद मला कायमस्वरूपी राहील अशी मला खात्री वाटते. पुढच्या काळात भोसे आणि भोसे परिसरातली सगळं कामं, विकास कामाला त्या ठिकाणी गती देऊन या लोकांच्या सगळ्या सोयीसुविधा आम्ही उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं आम्ही काम करत राहू. इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यावरती सगळ्याशी एकत्र घेऊन आम्ही पुढच्या काळात काम करू.
मित्र चांगला असावा असा तुम्ही सल्ला दिलाय, काय नेमका सल्ला काय?
आता तुम्ही बघितलं, मला निवडून आणलं माझ्या मित्रांनी आणि मंगळवेढ्यात कुणी कुणाला पाडलं मित्रांनी ती माहीत
त्यामुळे मित्र चांगला असावा.
आहे. मित्र चांगला असावा. ते गाणं आहे बघा, वनव्यामध्ये मित्र गारव्यासारखा तसा असावा, नाहीतर वनव्यात वनवा पेटवणार नसावा.
जे
काल म्हणजे वर्षाच्या पहिल्या दिवशी माजी आमदार बबनदादा pandharpurला आले होते. तिथं आपल्या चॅनलशी बोलताना त्यांनी असं म्हटलं की मी महायुतीतून जर लढलो असतो तर कदाचित आमचा विजय झाला असता.
कसं आहे, दादासाहेब मोठे आहेत आमच्यापेक्षा, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यामुळं त्यांच्यावर बोलण्याएवढा मी मोठा नाही.
परंतु ही निवडणूक रणजितसिंह शिंदेविरुद्ध माझी झाली होती. रणजितसिंह शिंदेसाहेब ज्या दिवशी बोलतील त्यावेळेस मी उत्तर देईन.
जे जे ज्या चुका आम्ही या निवडणुकीत झाल्या आमच्याकडून, त्या आगामी जे निवडणुका असतील, पंचायत समिती असतील किंवा अदर येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही तशी चूक करणार नाही आणि येणाऱ्या जी कोण ज्यांना कोणा सोबत घेतलं नव्हतं ते ह्यांना सोबत घेऊन आम्ही निवडणुका लढवणार असले, त्यांनी त्यांच्या विचारविनिमय बैठकात असं आश्वासन केलेलं त्यांच्या कार्यकर्त्यांना काय सांगेल?
मुळात अशी गोष्ट आहे, कालच्या निवडणुकीत जर बघितलं असेल तुम्ही, त्यांच्या स्टेजवर बसायला जागा नव्हती, एवढी सगळी एक केली. आता कोण राहिलं एक करायचं? त्यामुळं आता काय तो विषय राहिला नाही. ही विषय काय आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली. मला ज्या संधीचं 5 वर्षात सोनं करता आलं तर मला लोक मतदार रिपीट करतील. मला जो विश्वास माझ्या मतदारांवर आहे आणि जो मला माझ्या कामावरती आहे, मी आज निवडणूक झाली, तुम्ही बघा गेले 3 महिने मी बघितलं, मी बऱ्याच भाषणात सुद्धा बोललो, मागच्या 3 महिन्यात निवडणुकीच्या काळात मी सातत्यानं फिरत होतो. आज निवडणूक झाली, 1.5 महिना झालं तरी मी अजून तसाच फिरतोय. अजून एक दिवस दवाखान्यात गेलो नाही डॉक्टरकडे. का लोकच भेटतात, लोकांचं टॉनिक एवढं मिळतं की मी रात्रंदिवस पळतोय. त्यामुळे मी जेवढा पळेल तेवढं माझं काम होईल, मी जेवढ्या कामात राहील तेवढं लोक मला परत पुन्हा प्रेम देतील, आशीर्वाद देतील. आणि अशा कुठल्याही गोष्टीवर मला वाटत नाही आता विचार करायची गरज आहे, कारण जनता सोबत असली की नेते मंडळी काय म्हणते त्याच्यावर लय लक्ष देऊ नये. पोटनिवडणुकीत लागू झालं, माझ्यावर काय औषध चाललं नाही.